नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात मायभूमी न्यूज. जागतिक महिला दिनाच्या निमित्त उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान व महाराष्ट्र ग्रामीण बँक निलंगा यांच्या संयुक्त कार्यक्रमांमध्ये आर्थिक साक्षरता व बँक कर्ज मेळावा घेण्यात आला. धानोरा 26 समूहांना 78 लाख वाटप करण्यात आले. बँक मॅनेजर राहुल गाडे साहेब, महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा निलंगा मॅनेजर साहेब यांनी समूहातील कर्जातून व्यक्तिगत व सामूहिक उद्योग निर्माण करून आर्थिक उन्नती करण्यावर भर देण्यात यावे असे सांगण्यात आले. BMM Arun Shahir, प्रभाग समन्वयक गोविंद रावते, आयनिले सच्चिदानंद, उमा कोरे, नितीन रोडे, त्रिंबक लहाने यांनी समूह, ग्रामसंघ, प्रभाग संघ यांच्यातून आर्थिक व्यवहार करावे व समूहातील सदस्यांनी व्यक्तिगत कर्ज घेऊन उद्योगशील झाले पाहिजे असे सांगण्यात आले. उपस्थित रेणुका शिंदे मॅडम, क्षेत्रीय कार्यालय महाराष्ट्र ग्रामीण बँक, सुशांत पाटील, महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा निलंगा, अधिकारी राजू भस्मे, महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा निलंगा, अनिल पवार, 12 ग्रामसंघाचे पदाधिकारी, समूहातील सदस्य मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीरा यादगिरे यांनी केले.